दोन ऑक्टोंबरला भारत विरुद्ध वेस्ट इंडिज भिडणार. तर सामना कधी, कुठे आणि किती वाजता होणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आशिया चषकानंतर आता टीम इंडिया वेस्ट इंडिजविरुद्ध पहिले दोन कसोटी सामने खेळणार आहे. हे सामने भारतामध्ये होतील, म्हणजे घरच्या मैदानावरती होतील. भारत विरुद्ध वेस्ट इंडिज पहिला कसोटी सामना दोन ऑक्टोंबरला नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियमवर खेळला जाईल. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली टीम इंडियाचा संघ जाहीर करण्यात आला आहे. दरम्यान भारताचे कसोटीचे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर दुबईहून थेट गुजरातला पोहोचलेला आहे. तर भारताचा पहिला कसोटी सामना हा दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर दरम्यान नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. हा सामना सकाळी नऊ वाजता सुरू होईल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम वेस्ट इंडिजचा कसोटीमध्ये पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.